मित्रांनो, ब्रह्मांडनायक श्री बाळूमामांच्या 58व्या समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त आदमापूर येथे भव्य अखंड हरिनाम महासप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे आणि त्यानिमित्त मित्रांनो भरपूर असे धार्मिक कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. या अखंड हरिनाम सप्ताहात महाराष्ट्रातील नामवंत विद्वज्जनांची प्रवचने व कीर्तने होणार आहेत. दैनंदिन कार्यक्रम याप्रमाणे: प्रवचन सेवा, कीर्तन सेवा, काकड आरती, हरिपाठ, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी व श्री बाळूमामा विजय ग्रंथ पारायण, रामकृष्ण हरी जप, गाथा भजन, हरिजागर असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या सर्व कार्यक्रमांचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
शंकर संतू दवडते 4/12/91 रोजी त्यांचा मृत्यू झाला आहे आणि इथं त्यांचा फोटो आहे बघा. मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग भलं, हलसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळेमरांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मी बऱ्याच ठिकाणी गेलो, बऱ्याच ठिकाणी फिरतोय आणि फिरेल तसं फिरेल तसं एक एक चांगली चांगली नवीन नवीन घरच मला सापडत आहेत. आणि मित्रांनो, मी अशाच एका आता घरामध्ये आहे जे मला असंच फिरता फिरता सापडलं आहे. परवा मी इथं आलो होतो या गावामध्ये आणि इथं आल्यानंतर मी मामा ज्या ठिकाणी गेले होते अशा त्या मेडिकलमध्ये थांबलो होतो. मी आता आहे मित्रांनो संकेश्वरमध्ये. संकेश्वरमध्ये एक मेडिकल आहे आणि त्या मेडिकलमध्ये मामा थांबले होते. त्या मेडिकलमधला फोटो मी बघतोय, आपण बघतोय आणि ते मेडिकल अजून जसंच तसं आहे. म्हणून मी इथं ते मेडिकलचा शूट घेण्यासाठी इथं आलो होतो. आणि मेडिकलचा शूट घेता घेता त्या समोरच्याच दुकानामध्ये एक व्यक्ती होती. ती व्यक्ती मला भेटली आणि ती म्हणाली की असं असं शंकर दवडते यांचं घर तुम्हाला माहीत आहे काय? मग मी म्हटलं नाही माहीत, कारण दवडते हे नाव मला माहीत नव्हतं. मला माहीत होतं गोंधळी, वडेर, त्यानंतर वसंतराव नाईक ही सगळी मंडळी माहीत होतं, पण दवडते कोण म्हटलं. मग गोंधळी काय म्हणून विचारलं मी, तर ते म्हणाले हो हो गोंधळी. तर शंकर दवडते गोंधळी यांचं घर तुम्ही जायला पाहिजे, तुम्ही अजूनपर्यंत गेला नाही. मग मी म्हटलं बरेच दिवस झालं मी शोधतोय म्हटलं. माझ्याबरोबर त्यावेळेला श्रीकांत घस्ते सर होते अंकलेचे, जे आता व्हिडिओ शूटिंग करतायत, तर ते होते माझ्याबरोबर. आम्ही दोघं गेलो होतो आणि आम्ही दोघांनी, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल कदाचित, आणि आम्ही दोघं गेल्यावर ती माहिती आम्हाला मिळाली. मग शंकर दवडते यांचं घर शोधण्यासाठी आम्हाला रवी दवडते यांचा नंबर मिळाला आणि एक सांगण्यात आलं की जिथं चिरमुऱ्याचं दुकान आहे, चिरमुऱ्याच्या दुकानापाशी तुम्ही जाऊन विचारा आणि तिथं तुम्हाला मिळेल. चिरमुऱ्याच्या दुकानापाशी आम्ही श्रीकांत घस्ते सर आणि मी गेलो आणि तिथनं मग आम्हाला गॅरेजचा पत्ता मिळाला. गॅरेजमध्ये महेश दवडते यांच्याशी भेटलो आम्ही आणि त्यांना सांगितलं की असं असं आम्ही येणार आहे. आणि आज मित्रांनो मी इथं पोहोचलोय.
फोन जरा सगळ्यांनी ऑफ करा, सगळ्यांना. मी बोलताना कट होईल चालतंय, पण त्याने बोलताना मध्ये चुकलं तर सगळं चौकट. तर मी महेश दवडते यांना भेटलो आणि त्यांना भेटून त्यांना सांगितलं की मी असं असं तुमच्या घरी येणार आहे. आणि आज मी मित्रांनो इथं पोहोचलोय. आणखीन एकदा मी संकेश्वरला इथं आलो होतो आणि त्यावेळेला मला संदीप देसाई भेटले होते. इथं संदीप देसाई त्यांच्याच दुकानामध्ये गॅरेजमध्ये काम करतात, ते भेटले होते. आणि संकेश्वरशी फार मोठं नातं आहे माझं, कारण इथं मी खाटक्यांच्या घरी गेलो, त्यानंतर मामा ज्या ठिकाणी मेडिकल आहे त्या ठिकाणी गेलो होतो, मेडिकलमधला फोटो त्या ठिकाणी, मामा ज्या मंदिरामध्ये गेले विठ्ठल मंदिरामध्ये त्या ठिकाणी गेलो. आणि ही सगळी माहिती मिळवता मिळवता मला दवडतेंचं घर मिळालं. आणि दवडतेंचं घर शोधता शोधता भरपूर व्हिडिओ गेले. आता मी 1000च्या वर व्हिडिओ आता केलेले आहेत, भरपूर जणांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, 1000च्या वर व्हिडिओ झालेले आहेत. आणि आता ह्या वेळेला तुमचा हा व्हिडिओ होतोय म्हणजे खरोखर. आणि मी माझं भाग्य यासाठी मानतो की मी अशा एका घरात आहे ज्या घरातल्या एका व्यक्तीनं मामांची अगदी मनापासून सेवा केलेली आहे. भजना इतकी सेवा दुसरी कुठलीच नाही, कारण भजनामध्ये ज्यावेळी आता ते भजनामध्ये गात होते असं तुम्ही म्हटला, गायन ज्यावेळी माणूस करतोय त्यावेळेला अगदी मनापासून ते करतोय आणि ते अगदी मनापासून गायन त्यांची इतकी मोठी सेवा झालेली आहे. आणि म्हणूनच मी मुलाखत घेण्यासाठी मित्रांनो आलोय. माझ्यावर आहेत आता चंद्रभागा शंकर दवडते ह्या त्यांच्या कन्या आहेत आणि अक्काताई शंकर दवडते ह्या त्यांच्या पत्नी आहेत. त्यांचे कन्या आणि पत्नींच्याकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊया, मामांच्या बरोबरचे त्यांचे अनुभव जाणून घेऊया. आणि त्यांचे चिरंजीव सुद्धा दोघे आपल्यावर आहेत, एक रवी दवडते आणि दुसरे महेश दवडते. तर त्यांच्याकडून सुद्धा आपण सगळी माहिती मिळवून घेऊया. पांडू दवडते आहेत आणि इकडं महेश दवडते आहेत. ह्या सगळ्यांच्याकडून आपण आता माहिती घ्यायची आहे. मित्रांनो, पहिल्यांदा मी चंद्रभागा दवडते यांना विनंती करतोय की त्यांनी मामांच्या विषयीचे अनुभव किंवा आपल्या वडिलांच्या विषयीचे अनुभव सांगावे.
पहिला त्यांनी इथं भजनाला येत होतं खेड्याला.
हां हां
मग तिथनं त्यांनी इथं संकेश्वरच्या मित्रासनी बोलवून भजन करून त्यांनी मित्र बनवले.
बर.
कोण? बाळूमामा त्यांनी.
हं, हं.
मग आमचे वडील झाले, वडर झाले, गुरव झाले, आप्पा कुलकर्णी, आप्पा जाधव झाले, परत शंकर काळे, परशुराम काळे, संतराम काळे,
हां. हं. हां. हं. हं. बर.
शंकर संतराम दवडते त्यांनी मित्र, गुरव झाले, गायकवाड, हे सगळे मित्र मामांचे झाले.
बर. हं. बर. हं. हां, हां, हां.
मग परत प्रत्येक ठिकाणाला भजनाला न्यायला लागले.
भजनाला?
तुकाराम हे पवार अंकली.
हं. अंकलेचे.
हां, मग आता त्यांनी भजनाला सारखे न्यायला.
हां. बर. हां.
मग एक दिवस त्यांना कार्डा चालू झाली आमच्या वडिलांनी.
हं. कॉलरा झाला.
हां, कार्डा झाला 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 हां झाले.
कॉलरा झाला वडिलांना. बर.
मग सगळे दवाखान्यात हॉस्पिटलात नेऊन दाखवले, तरी त्यांनी डॉक्टर गॅरंटी दिले नाही.
बर.
मग शेवटी तुम्ही घरी नेऊन काय बी त्याला घालून त्याचं हे करा म्हटले.
हं. बर.
मग परत बाळूमामाच्या कानावर गेले.
हां.
बाळूमामा आले आणि रांडच्यानं कोण सांगतंय म्हटलं, आणि आले आणि घरी येऊन भंडारा पिशवीतलं काढून आमच्या वडिलांच्या अंगाला आणि तोंडात घालून पुसले.
हं. हां. हां, हां.
तर पुसल्यानंतर एक मिनटात आमचे वडील तयार होऊन बाळूमामाच्या जोडीला बसले.
बर.
परत भजनाला जाताना एका झाडाखाली भजन करून येऊन रात्र जागून तासभर सकाळी येऊन एका झाडाखाली बसले रानात.
हं.
तिथं बसताना बाळूमामाला अधिष्ठान पडलं, हे आता हे झाड पडणार आहे म्हणून, पडणार आहे.
झाड पडणार आहे आता. हां.
अरे रांडच्यानो, तुम्ही खाऊन जाचीला, परत बाजूला वा.
हां. हां.
इथनं उतरून एक अंतरभर बाजूला झाल्याने झाड कोसळून पडले.
होय काय?
हो,
म्हणजे मामांना आधीच ते कळालं होतं.
हा, त्यांना अधिष्ठान झाले.
हां, हां, हां.
हां, मग परत एवढं झाल्यानंतर मग बाळूमामा प्रत्येकाला भजनाला घेऊन चालू झालं.
बर.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.